नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज आहे तारीख 4, टाईम होते 7 वाजून 31 मिनटं. चॅलेंजचा आहे 12वा दिवस आणि दिवसाची पहिली ट्रिप झाली आहे complete. मी आलो आहे DY Patil stadium. कस्टमरकडनं किती रुपयाची कॅश घेतली? 127 आणि आपल्याला दिले किती? 11 किलोमीटरचे 170. सो याचप्रमाणे पहिली ट्रिप झाली आहे complete. आता इथून जे ट्रिप्स लागत आहेत ते लॉंग पिकअप आहेत. सेकंड ट्रिप पण झाली आहे complete. आपल्याला जे पैसे दिले ते दिले समथिंग समथिंग 562. प्रियंका पडवल नावाची कस्टमर आहे, त्यांची ट्रिप लागली आहे. मला माहिती आहे की ही जी ट्रिप आहे ती कोणासाठी तरी म्हणजे कॅब बुक केली आहे. टाटा मेंटेनन्स आहे ना तिथे PKCच्या राईट साईडला इथे. तर लास्ट टाइम मला यांचं नाव लक्षात का राहिलं माहिती आहे? कारण धारावीला घेऊन जायचं होतं, तो हे होता, कर्मचारी होता, कर्मचारी. आता पण सेम तसंच असणार आहे, कर्मचारी असणार आहे. भावांनो, आतापर्यंत 1200 रुपयाचं काम झालं आहे आणि मी मरीन ड्राईव्हच्या आसपास आहे. इथं स्टेशन पण आहे, कुठला स्टेशन आहे मला पण नाही माहिती, पण काही लागत नाही आहेत, नाही ओला नाही उबर. दादर साईडला जायचा प्रयत्न आहे आपला. थोडासा पुढे गेल्यावर ट्रिप लागू शकतात, जर नाहीच लागला तर मग जाऊ दादरला. मी आता सध्या चिंचपोकळी रेल्वे स्टेशनच्या इथे आहे आणि आता आपल्याला उबरमध्ये, सॉरी, ओलामध्ये भेटली रेंटल बुकिंग. 2.5 तासाचे काहीतरी 600 रुपये दाखवत होता. Rental booking always profitable in my case आणि माय केसचं काय प्रॉफिटेबल असते रेंटल बुकिंग. जेव्हा पण भेटेल ना बिंदास घ्या. फक्त एवढाच आहेत की त्यावाल्या लेनमध्ये असायला पाहिजे होतं, मी ह्यावाल्या लेनमध्ये आहेत. थोडासा डिफिकल्ट होऊ शकतो, बट I manage. जास्त लांब नाही आहेत, इथंच कुठेतरी जवळपास आहेत ते कस्टमर. यो नॅरो रोड आहे. अरे यार, narrow road. Guys, jokes apart, गोट्या कपालात गेल्या <laughs> गाडी चढवताना, जस्ट because की खूप जास्त कंजेस्टेड आहे. लोखंडवाला गॅलेक्सी नावाची बिल्डिंग आहे ही. ठीक आहे, पण कस्टमरने टायमात फोन उचलला आणि तिने प्रॉपर सांगितलं तर काय वाटत नाही. कस्टमरची पहिली लोकेशन ही शाळा आहे आणि मी थांबलो इथेच. किती वेळ लागेल किती नाही सांगता येत नाही. भावानो, रिझर्वेशन ट्रिप झाली आहे complete. 13 किलोमीटरचे 2 तासामध्ये आपल्याला 600 रुपये भेटले, 619 रुपये भेटले. आणि तिथून मी ट्रिप शोधत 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 येत होतो. सांताक्रूझची लागली, उचलली. 800 मीटरचा पिकअप होता आणि 8 मिनिट दाखवत होता. कस्टमरने कॉल केला, बोलला की किती वेळ लागेल? मी बोललो 8 मिनिट लागेल. भोसडीच्याने ट्रिपच कॅन्सल मारली. मी बोललो चल ठीक आहे, ट्रॅफिकमध्ये घुसण्यापेक्षा ट्रिप कॅन्सल केलेली बरी. मग मी डायरेक्ट शोधत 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 दादरला थांबलो. दादरला नाही लागली. त्यानंतर मग शेवटी आलो मी सायन सर्कल. इथून कसं आहे की मला पण वाटत नाही की इथून बऱ्यापैकी आपल्या साईडच्या ट्रिप लागतील. हे 4 नंतर चान्सेस जास्त असतात की आपल्या साईडच्या ट्रिप लागतील. तरी पण मी थांबलो थोडा. पिकअप ओलामध्ये प्रॉब्लेम काय माहिती आहे मित्रांनो, पिकअप जे लागत आहेत ना ते 2-2 किलोमीटरचे आहेत, पण ते पिकअप टाइम जो आहे तो जवळपास 12 मिनटं, 14 मिनटं, 18 मिनटं. नाही भाई, जोगेश्वरी. भावानो, CNG टाकून कधीच झालंय, 3 वाजताच टाकले CNG आणि 1 तास झाला. इथे वाशी, कळंबोली, पनवेल सगळ्या ट्रिपा लागतात, पण इथे मॅच क्लिक केल्यावरती मॅचिंग मॅचिंग होतं आणि गायब. आज वाटतंय काय <clears throat> नशीब साथ देत नाहीये किंवा कंपनीज आपल्याला देत नाहीये ट्रिप्स, असं वाटतंय मला. उबरचा पास आपल्याला संपलेलंच आहे. ही बघा ट्रिप बघा, मीरा मीरा भाईंदर. ज्याला पाहिजे त्याला दे बाबा. तो पण माझ्या सगळं तडफडत असेल मीरा भाईंदरला जाण्यासाठी, जसं की मी नवी मुंबईला जाण्यासाठी तडफडतोय. कामोठे, कळंबोली, वाशी, नेरूळ, सी वुड्स सगळ्या ट्रिप लागतात, A to Z trips लागतात, पण तेच आहेत ती. काय बोलणार आता. मी एक काम करतो, मी ना गाडीच्या बाहेर निघतो. मी आपला अंबानी स्क्वेअरच्या इथे आहे. माझे पाय दुखायला लागलेत आणि मी खरं सांगतो, मला ना आता झोप येते अक्षरशः. मी सोडून दिले भाई आजचा दिवस. आज काही घंटा टार्गेट बिर्गेट काय होणार नाही. टाइम बघा किती वाजलेत, 5 वाजून 5 मिनिटं. सेम 1700 रुपयावरती गाडी आपली अडकलेली आहे. ओलामध्ये गो होम टाकला होता, तर ओलामध्ये पनवेलची ट्रिप दिसली आहे. काहीतरी 600 रुपयाचा फेअर दाखवला. मी फेअरमध्ये लक्ष नाही दिला. मी हे बा असं ती ट्रिप वाजते, टक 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 भेटली, कॉन्टॅक्ट झालं. त्यांनी लगेच मला फोन केला की किती वेळ लागेल. मी बोललो की 8 मिनटं दाखवत होता. मी बोललो भाई 5 मिनटं लागेल आणि जास्त ट्रॅफिक नाही आहे. तर तो बोलला हां हां जास्त ट्रॅफिक नाही आहे, ये बोलतो आम्ही वाट बघतोय. तर ठीक आहे, जाऊया. लोकेशन पण आईच्या गावात. ठीक आहे, बघू कसं काय सीन आहे. भावानो, ही आपल्याला ट्रिप भेटली. 32 किलोमीटरचे 620 रुपये दिले. टाईम लागला 1 तास 38 मिनटं. आणि ही आपल्या एरियातली ट्रिप आहे, म्हणजे कळंबोलीची ट्रिप आहे. आता मी जेन्युनली सांगायला गेलं ना तर आपला टाईम पण ऑलमोस्ट झालेलाच आहे घरी जाण्याचा, पण टार्गेट काय मात्र complete झाला नाही. इथे झालं आहे 1300, अरे सॉरी, हां इथे झाले 1350 रुपयाचं काम आणि इथे झालं आहे 1994. Total 1350 plus 1094. 94च होता ना? 94. हां, त्याच्यामध्ये 1000 रुपयाचा CNG, अरे त्यामध्ये आपलं पास, इतके रुपये राहिलेत आपल्या खिशात. म्हणजे खूप जास्त कमी, खूप म्हणजे खूपच जास्त कमी. एवढे कधी राहिले नव्हते. म्हणजे नॉर्मली 1700-1800 तरी राहतात, पण आज तर भाई बेकार सीन. पण 1000 रुपयाचा CNG नाही गेला यार, मला नाही वाटत की 1000 रुपयाचा CNG गेलाय. 700 रुपयाचा CNG गेलाय. हां, 700 रुपयाचा CNG गेला, कारण 150 किलोमीटर चालली ना गाडी आणि वन CNG टँकमध्ये 150 किलोमीटर जाते. हालाकी डबल टॉपअप आहे, पण तरी पण ठीक आहे, असू दे, काय नाही. आज थोडासा मूड पण खराब झाला होता की टार्गेट झाला नाही आणि ट्रिप्स लागत नव्हत्या. पण नशीब आहे की बाबा शेवटची ट्रिप ॲटलिस्ट घराच्या जवळची तरी लागली, नाहीतर भाई, नाहीतर फुकटची मारामारी होती. आणि होऊ पण शकतो की आज माझ्याकडनं चुका झाल्या असतील, कारण ज्या ट्रिप्स मला पाहिजे होत्या त्या ट्रिप्स भेटल्या नाही. तर माझं असं होतं की यार मलाड बिलाड साईडला कशाला जायचं, ट्रॅफिक बघूनच मी अवॉइड करत होतो. पण मला कमेंट करून सांगा की आज मी चुकलो का नाही ते, है ना. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि चला, बाय बाय, टेक केअर.